नमस्कार मित्रांनो, सावळ्याची जणू सावली या मालिकेच्या लेटेस्ट प्रोमोमध्ये आपण असं पाहतो की सावली तिचे बाबा एकनाथ आणि कानू यांना सर्वत्र शोधत आहे. ते कुठे सापडत नसल्यामुळे ती पूर्णपणे हवालदिल झाली आहे. तिच्या चेहऱ्यावर काळजी, भीती आणि निराशेचे भाव स्पष्ट दिसतात. दुसरीकडे सारंगही सावलीच्या शोधात निघाला आहे. तो भरधाव वेगाने जात असताना त्याला तिलोत्तमाचा फोन येतो. आईच्या काळजीने भरलेल्या प्रश्नांना शांतपणे सामोरे जात सारंग तिला सांगतो की सावली संकटात आहे आणि तिला मदत करणे ही त्याची जबाबदारी आहे. आईचा राग आणि चिंता दोन्ही झुगारून सारंग फोन कट करतो. फोन ठेवल्यावर लगेच सारंगच्या गाडीचा वेग मंदावतो आणि इंजिन बंद पडते. मोबाईलची चार्जिंगही संपलेली असते. हताश होऊन तो काय करावे हे विचार करत असताना त्याला दूरवर एक सायकलवाला दिसतो. सारंग त्याच्याकडे मदतीची याचना करतो. तो सायकलवाला, जो खरं तर विठ्ठलाच्या रूपात आलेला असतो, कोणताही प्रश्न न विचारता सारंगला सायकल देतो. सारंग लगेच सायकल घेऊन सावलीला शोधायला निघतो. दरम्यान एकनाथची तब्येत खूप खालावलेली असते. तो जमिनीवर निश्चित पडलेला असतो आणि कानू त्याला उठवण्याचा प्रयत्न करत असते. कानूचा आवाज ऐकून सावली तिथे पोहोचते. बेशुद्ध पडलेल्या एकनाथला पाहताच तिच्या पायाखालची जमीन सरकते. जोरदार पाऊस सुरू होतो. सावली आकाशाकडे पाहून विठ्ठलाला आर्त हाक मारते. आपल्या आईवडिलांच्या भक्तीची आठवण करून देते. ती विठ्ठलाला त्यांच्यावर आलेल्या संकटाबद्दल विचारते आणि म्हणते की ती तिच्या भक्तीची आणि विठ्ठलाच्या देवतत्वाची परीक्षा आहे. सावलीच्या आर्तभजनाने चमत्कार घडतो आणि एकनाथला जाग येते. इकडे सारंग सायकलवरून सावलीला शोधत असतो. त्याला सावलीची पायलं मिळते. त्यामुळे त्याला ती कोणत्या दिशेने गेली याचा अंदाज येतो. तो त्या दिशेने पुढे जातो आणि त्याला एकनाथ, कानू आणि सावली दिसतात. सारंग धावत सावलीजवळ जातो आणि तिला मिठी मारतो. ते तिच्या सुरक्षिततेची काळजी व्यक्त करतो आणि तिला न सांगता आल्याबद्दल रागवतो, पण त्याच्या डोळ्यात तिच्याबद्दलची काळजी स्पष्ट दिसते. सारंग नंतर एकनाथकडे बघतो. त्याची तब्येत ठीक नसते. सावली सारंगला सांगते की एकनाथ वारीसाठी निघाले होते, पण तब्येत बिघडल्यामुळे मागे पडले आहेत आणि आता ते वारी पूर्ण करण्याचा हट्ट करत आहेत. सारंग एक महत्त्वाचा निर्णय घेतो. तो एकनाथच्या भक्तीने भारावून जातो आणि दृढ निश्चयाने म्हणतो, बरोबर आहे बाबा, ही वारी पूर्ण झालीच पाहिजे. तुमचा मुलगा आजारी असेल तर तुमचा जावाई आहे ना? जावाई पण मुलगाच असतो. मी करेन तुमची वारी पूर्ण. सारंगचा हा निर्णय ऐकून सावली, कानू आणि एकनाथ यांना खूप आनंद होतो. सारंग लगेच कावड तयार करतो. आता पुढे काय होईल? सारंग एकनाथची वारी यशस्वीपणे पूर्ण करेल का? हे सर्व पाहण्यासाठी सावळ्याची जणू सावली मालिका नक्की पहा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका.